धुळे 100 फुटी रोडवर चाळीसगावरोड पोलिसांची कारवाई, दुचाकी चोरणाऱ्या टोळीतील एक अटकेत, 10 चोरीच्या दुचाकी जप्त. चाळीसगावरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटारसायकल चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करत पोलिसांनी एकाच वेळी 10 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या आहेत. या कारवाईत सुमारे 4,70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून संशयित आरोपीकडून आणखी गुन्ह्यांचा तपास उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दिनांक 5 मार्च 2025 रोजी फिर्यादी मुहम्मद कैसर मुहम्मद इलियास अन्सारी यांनी त्यांच्या HF deluxe मोटारसायकलची चोरी झाल्याची तक्रार चाळीसगावरोड पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्यांनी ही दुचाकी सोना कब्रस्तान जवळ रस्त्यावर उभी केली तेव्हा अज्ञात इस्माने ती चोरली होती. तेव्हा चाळीसगावरोड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी चाळीसगावरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष शोध पथक नेमण्यात आले. गुप्त बातमीदारामार्फत संशयित इसम 100 फुटी रोडवर फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्यास ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने आपले नाव शेख सलीम असल्याचे सांगितले. त्याने सदर HF deluxe दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासात त्याने साथीदारांसोबत दुचाकी चोरी केल्याचे मान्य केले. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण 10 चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या, ज्यांची एकूण किंमत सुमारे 4,70,000 रुपये आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील, अविनाश वाघ, शोएब बेग, अतिक शेख, सचिन पाटील, विनोद पाठक, संदीप वाघ, धीरज सांगळे, राकेश मोरे व अभिलेश बोरसे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या प्रकरणातील अन्य आरोपींचा शोध सुरू असून त्यांना अटक केल्यानंतर आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगावरोड पोलीस स्टेशन. चाळीसगावरोड पोलीस स्टेशनला तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये DB पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगावरोड पोलीस स्टेशनचे तीन सोनगीर पोलीस स्टेशनचा एक आणि इतर असे सहा, असे टोटल 10 मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहेत. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे माननीय SP Shri Dhiware sir, Additional SP Shri Ajay Dhiware sir, DYSP आमचे आणि पोलीस पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकवर करणार आहोत.